नमस्कार. गणेश चतुर्थीनिमित्त खास ऑनलाईन स्वरचित कविता वाचन स्पर्धेत मी सुयश सुदेश गोलतकर कविता सादर करीत आहे. कवितेचे नाव आली आली स्वारी आली. आली आली स्वारी आली, ढोलताशांच्या गजरात गणरायाची स्वारी आली. आली आली स्वारी आली, ढोलताशांच्या गजरात गणरायाची स्वारी आली. हर्षिले मन दर्शन घेता बाप्पाचे, हर्षिले मन दर्शन घेता बाप्पाचे, दारी सजले तोरण मांगल्यमय दिव्यांचे, दारी सजले तोरण मांगल्यमय दिव्यांचे. पाना फुलांची आरास करी स्वागत पार्वती नंदनाचे, पाना फुलांची आरास करी स्वागतच पार्वती नंदनाचे. आरती भजनात दंग होती भक्तगण सारे, आरती भजनात दंग होती भक्तगण सारे. गौरी गणपतीच्या सणाला अंगणी रांगोळी रेखली, गौरी गणपतीच्या सणाला अंगणी रांगोळी रेखली. मोदकाच्या नैवेद्याची थाळी सजली, मोदकाच्या नैवेद्याची थाळी सजली. लाल फुले दुर्वाशमी चरणी तुझ्या वाहिली, लाल फुले दुर्वाशमी चरणी तुझ्या वाहिली. साऱ्यांना सुखी ठेवण्याची आस मनी धरली, आस मनी धरली. आली आली गणरायाची स्वारी आली, आली आली गणरायाची स्वारी आली. धन्यवाद.